नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी सार्थकला म्हणत असते की सार्थक सर, तुम्ही जो काही निर्णय घेतला आहे तो मला मान्य असेल. तुम्ही जे सांगाल ते ऐकायला मी तयार आहे. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की मग ऐका, आमचा असा डिसिजन झाला आहे की तुम्ही जी काही चूक केली आहे ती आम्हाला मान्य आहे. आनंदी म्हणते की म्हणजे म्हणजे काय सार्थक सर? तेव्हा तो म्हणतो की म्हणजे आई बाबा आणि मला तुम्ही जे काही केलं आहे ती मुळात चूक नाहीच असं आम्हाला वाटतंय, म्हणूनच ही चूक आम्ही मानत नाही आणि तुम्हाला आम्ही माफ केलं आहे असं सार्थक आता तिला बोलून दाखवतो. आणि ते ऐकल्यानंतर आता आनंदीला खूपच बरं वाटतं. आनंदी त्याच्याकडे बघतच राहते. आनंदी म्हणते की मी खरं सांगते सर, मी ती चिठ्ठी लिहिण्याचा प्रयत्न केला होता. सार्थक म्हणतो की ती चिठ्ठी चिठ्ठी त्या चिठ्ठीमुळेच हा सगळा घाट घालावा लागला आहे ना, त्या चिठ्ठीमुळेच हे सगळं झालं आहे, त्या चिठ्ठीमुळेच मला तुमच्याशी अबोला धरण्याचं नाटक करावं लागलं. त्याच वेळेला आनंदी सार्थककडे बघत म्हणते की काय नाटक? तेव्हा सार्थक म्हणतो की हो, तुमच्याशी अबोला धरण्याचं नाटक, त्या चिठ्ठीमुळेच मग मला नाटक करावं लागलं, तुम्हाला रागराग करण्याचं आणि तुमच्याशी अबोला धरण्याचं नाटक. त्यानंतर हे बाहेर आलंच नसतं ना की हे सगळं चिठ्ठी प्रकरण कोणी केलं आहे ते. मला माहीत होतं की ही चिठ्ठी तुम्ही लिहिली नाही तर तुमच्या जागी दुसरं कोणीतरी ही चिठ्ठी लिहून ठेवली आहे, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झाला. सार्थक म्हणतो की हे सगळं केलं आहे ते शलाकाने. तेव्हा आनंदी म्हणते की काय शलाकाताई त्यांनी हे सगळं केलं आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की हो, तुम्हाला माझ्यासमोर खोटं पाडण्याचा डाव होता तो सगळा, आणि शलाकानेच ती चिठ्ठी बदलली आणि असं दाखवलं की तुम्ही काही लिहिलंच नाही आणि तुम्ही खोटारडे आहात असं भासवण्याचा प्रयत्न तिने केला. हे ऐकल्यानंतर सार्थकचं बोलणं ऐकून आनंदीला धक्काच बसतो. सार्थक म्हणतो की खरं तर याचमुळे मी शोधू शकलो, नाहीतर मला शोधता आलं नसतं. आनंदी म्हणते की खरं तर माझंच चुकलं, मी तुम्हाला आधीच ही गोष्ट सांगून टाकायला हवी होती, नर इत इतका मोठा प्रॉब्लेम झालाच नसता. सार्थक म्हणतो की चुकलं तर आहे तुमचं, खूप चुकले, आधी सांगायला हवं होतं तुम्ही. आणि जेव्हा ही गोष्ट माझ्यासमोर आली तेव्हा मला खूप त्रास झाला, खूप राग आला खरं तर, पण त्यापेक्षा जास्त त्रास झाला कारण तुम्ही माझ्यापासून हे सत्य लपवलं. याचा अर्थ फक्त असाच होता की एकतर तुमचा माझ्यावर विश्वास नाही किंवा दुसरा की तुम्ही मला आपलं मानतच नाही. सार्थकला आनंदी म्हणते की नाही हो सार्थक सर, प्लीज असं समजू नका, मला ते लपवण्यामागचं कारण नव्हतं, मला फक्त इतकंच वाटत होतं की माझ्या भूतकाळांचे जे काही आगीत मी ओरपळून निघाली ती आग मला आपल्या संसारापर्यंत पोचू द्यायची नव्हती, त्याचा त्रास मला तुम्हाला होऊ द्यायचा नव्हता. माझं काही जे काही झालं ते झालं, पण तुम्हाला त्याचा त्रास होऊ द्यायचा नव्हता मला, असं आनंदी सार्थकला म्हणते. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की किती मोठं मन आहे तुमचं, तुम्ही इतका त्रास सहन केलात पण त्याची धगही माझ्यापर्यंत पोचू दिली नाहीत. तुम्ही आपल्या संसाराला काय होईल याचा विचार करत राहिलात. आनंदी म्हणते की हो, तोच भूतकाळ मला आपल्या संसारावर येऊ द्यायचा नव्हता, म्हणूनच मी हे सगळं नाही सांगितलं. आणि खरंच सांगते की माझा धीर नाही झाला हे सगळं सांगायला तुम्हाला. मी कुठल्या तोंडाने तुम्हाला हे सगळं सांगणार होते? मला स्वतःला खूप त्रास होतो या गोष्टीचा, तर तुम्हाला किती होईल याचा विचार मी केला आणि ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली नाही. सार्थक म्हणतो की आनंदी खरंच स्वतः मात्र सगळा त्रास सहन करायला राहिलात. आनंदी नावाप्रमाणे प्रत्येकाला आनंद देत राहता तुम्ही, पण तुमचं काय, आणखी काय सांगायचं आहे तुम्हाला? तेव्हा आता असं म्हणून सार्थक रडत असतो. आनंदी म्हणते की सार्थक सांगायचं आहे आणखी मला काहीतरी. सार्थक सर, माझं तुमच्यावर खूप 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 प्रेम आहे. असं ऐकल्यावर सार्थक आता बघतच राहतो. आनंदी म्हणते की Sarthak sir, I love you so so much. असं म्हटल्यावरती आता सार्थकला खूपच आभाळा एवढा आनंद होतो आणि सार्थकला आता जग जिंकल्यासारखं वाटू लागतं. आनंदी म्हणते की तुमच्यावर माझं खूप प्रेम आहे. फायनली आनंदीने सार्थकला प्रेमाची कबुली दिलेली असते आणि त्यानंतर सार्थक आता ओरडायला लागतो आणि आनंदीच्या गालावर हात ठेवून तो तिला मिठीत घेतो आणि आनंदी देखील पटकन सार्थकला मिठी मारते आणि त्या मिठीमध्ये आता अगदी जग जिंकल्याचा आनंद असतो. सगळे गैरसमज दूर होऊन सार्थक आनंदी पुन्हा एकत्र येतात आणि त्यांना आनंद होतो. आता सार्थक आणि आनंदी हातात हात घालून आतमध्ये येतात. आनंदी ही बघत असताना सुद्धा म्हणते की आनंदी बाळा, इतका धीर कुठून येतो गो तुझ्यामध्ये? इतकं सगळं सोसण्याची ताकद येते कुठून? आनंदी नावाप्रमाणे प्रत्येकाला तू आनंद देत राहतेस, पण तुझ्या आयुष्यात जो काही त्रास झाला आहे याचं आम्ही बघितलंच नाही गं बाळा. फक्त तुझ्यावर नावं ठेवत राहिलो. आता कळलं आहे आम्हा सगळ्यांना की ते चिठ्ठीचं प्रकरण काय आहे ते. शलाकाने मुद्दाम ती चिठ्ठी बदलली होती म्हणूनच हा सगळा प्रॉब्लेम झाला आहे. पण काळजी करू नकोस, आता आम्हाला समजलेलं आहे की नेमकी चूक कोणाची आहे. खरंच माफ कर असं ती म्हणायला लागते. नंतर आकांक्षा देखील म्हणते की हो वहिनी, खरंच माफ कर, आम्ही चुकलो, तुला खूप बोललो आम्ही. तेव्हा अरविंद म्हणतो की बाळा आनंदी, तुला सांगितलं होतं ना मी की सगळं व्यवस्थित होईल, फक्त तू धीर सोडू नकोस. आणि खरं तर खरी गंमत आणि खरं कौतुक सार्थकचं आहे की तो आपल्या बायकोच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा राहिला आहे. आनंदी सार्थककडे बघायला लागते. तेव्हा सुधा म्हणते की हे बघ आनंदी, काही काळजी करू नकोस, आता आम्ही सगळे तुझ्या मागे खंबीरपणे उभे आहोत. आणि हो, आता इथून पुढे तुमच्या दोघांचाही संसार सुखाचा झाला पाहिजे. आणि मी तुला वचन देते, या घरामध्ये पुन्हा कधीही तुझ्या भूतकाळावरून तुला काहीही बोललं जाणार नाही किंवा टोमणे मारले जाणार नाहीत. अजिबातच काळजी करू नकोस असं सुधा तिला म्हणायला लागते. आणि त्यानंतर आनंदीला खूपच बरं वाटतं. तेव्हा पुढे आनंदीला ती म्हणते की इथून पुढे काहीही तुम्हाला त्रास झाला नाही पाहिजे अशीच माझी इच्छा आहे आणि हो, तुमचा संसार अगदी सुखाचा झाला पाहिजे. खरं तर तू नावाप्रमाणे आनंदी राहावंस असंच मला वाटतंय आणि तू या घरामध्ये आनंद द्यायला आली आहेस, आनंद पसरवायला आली आहेस, बरोबर ना? मग आता या अश्रूंचं काय काम बरं? चल, हे अश्रू आता पटकन पुसून टाक आणि सगळ्या गोष्टींना आता मागे टाकून दे. असं म्हटल्यावर आनंदी खूपच खुश होते आणि आनंदी आता सुधाला पटकन मिठी मारते आणि त्याच वेळेला सगळेजण आता आनंदीकडे बघत राहिलेले असतात. सार्थक देखील खुश झालेला असतो. सगळ्यांचे गैरसमज दूर झालेले असतात. इथे वृंदा मात्र शलाकाला ॲपल भरवत असते आणि म्हणते की हे घे बाळा, खा. वृंदा म्हणते की काय झालंय तू? तेव्हा ती म्हणते शलाका की अगं आई, तू असं का केलंस? सगळ्यांसमोर तू माझ्या कानाखाली वाजवलीस. अगं तुला माहिती आहे का मला किती त्रास झाला तो? तेव्हा ती म्हणते की अगं नशीब समज, मीच तुझ्या कानाखाली वाजवली आणि फक्त या सगळ्यामध्ये तुझंच नाव पुढे आलं. जर कळलं असतं ना की मी पण या सगळ्यामध्ये सामील आहे, आपण दोघीही रस्त्यावर आलो असतो, लक्षात ठेव. तेव्हा शलाका म्हणते की मला ना या सगळ्याचा खूप राग येतो आहे, खूप चीड येते मला या सगळ्याची, इरिटेट व्हायला लागलं आहे. प्रत्येक वेळेला आपला डाव फसतो आणि ती आनंदी जिंकते. आता मात्र मी हे सगळं होऊ देणार नाही. हा, आता मी जाते आणि त्या आनंदीच्या कानाखालीच वाजवते, चांगला जाळ काढते, मला तर तिचा खूप राग येतोय. तेव्हा वृंदा तिला थांबवून म्हणते की अगं थांब थांब, आता सगळं घर त्या आनंदीच्या मागे आहे, ती आनंदीच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे या अवस्थेत हे सगळं करणं चुकीचं ठरेल. तू थांब, थोडा वेळ जाऊ दे आणि आपल्याला एक नाटक करावं लागेल. तेव्हा ती म्हणते की मला या घरात अपराधासारखं राहायचं लागेल. तेव्हा ती म्हणते की म्हणूनच तर तुला सांगते एक नाटक करायचं असेल. तेव्हा शलाका म्हणते की नको गाई, खूप कंटाळा आला या नाटकाचा आणि सगळ्याचा. वृंदा म्हणते की एकच करायचं आहे, तू मी मारल्यासारखं करते, तू रडल्यासारखं कर, बस इतकंच. नंतर अण्णा येतात आणि अण्णा धावत धावत म्हणतात की रीना, मालती इकडे या. आणि ते म्हणतात की काय झालं अण्णा? तेव्हा अण्णा सांगतात की हे बघा, सार्थकरावांचा फोन आला होता, त्यांनी सांगितले की घरात सगळं काही व्यवस्थित आहे, अजिबात काळजी करू नका, सगळ्यांचे गैरसमज मिटलेत. खरंच खूप मोठा आनंद झाला आहे की आनंदी सार्थक सरांचा संसार पुन्हा मार्गी लागला आहे. तेव्हा मनोज म्हणतो की वा, म्हणजे बाकीच्यांची वाट लागली तरी चालेल, कोणाकडे संकट आली तरी चालतील. तेव्हा आता लगेच अण्णा म्हणतात की अरे मनोज, असं का म्हणतोयस तू, असं अजिबात म्हणू नकोस, असं थोडी कोणाला वाटेल. तेव्हा मनोज म्हणतो की तसं काही नाही आहे, तुम्हाला फक्त तुमच्या मुलीचीच काळजी आहे, मुलाची काय काळजी आहे तुम्हाला? आणि मला आता प्रमोशन मिळणार आहे, पण प्रमोशन मिळाल्यानंतर आम्हाला राजस्थानला जावं लागलं आहे. तेव्हा लीना म्हणते की काय हरकत आहे, जाऊ शकतो आपण. तेव्हा मनोज म्हणतो की तुला जमणार आहे का ते तिकडे?
तेव्हा लगेच मनोज असं बोलून निघून जातो. लीना म्हणते की अण्णा, तुम्ही यांच्या बोलण्याचं अजिबात मनावर घेऊ नका. तुम्हाला माहिती आहे ना यांचा स्वभाव कसा आहे तो. आणि खरं तर आनंदी या सगळ्यामधून सुटली तेच बरं झालं. आणि राजस्थानचं म्हणाल तर बघावं लागेल, कठीण जाईल हे सगळं. तेव्हा लगेच पुढे मालती म्हणते की अगं तुम्हा दोघांना काहीही कठीण नाही आहे, अजिबात काळजी करू नका. कसं आहे ना, सार्थक सरांचा संसार, आनंदीचा संसार मार्गी लागला, आता तुमच्या दोघांचंही सगळं नीटच होईल, असं म्हणून ती दोघांनाही धीर देत असते. आनंदी सकाळी फ्रेश होऊन अंघोळ करून केस पुसत असते. त्याच वेळेला सार्थक मागून येतो आणि मागून आनंदीला मिठी मारतो. आणि त्याच वेळेला आनंदी म्हणते की सार्थक सर, हे काय करताय तुम्ही, बाजूला व्हा, सोडा मला, कोणीतरी बघेल. तेव्हा सार्थक म्हणतो की कोणीतरी कशाला बघतंय, आपलंच तर बेडरूम आहे. बरं आता तुम्ही एक काम करा, मला हे सार्थक सर बोलणं ना तुम्ही सोडून द्या. एकतर मला अहो म्हणा किंवा म्हणा सर म्हणा किंवा नाही तर मग सार्थक म्हणा, बघा तुमच्यावर आहे, काय म्हणायचं आहे तुम्हाला. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, मी अहो म्हणते, अहो प्लीज मला सोडा. तेव्हा सार्थक म्हणतो की बापरे, किती ऐकायला छान वाटतंय हे. आणि हो, तुम्ही असं सकाळी सकाळी जेव्हा नाहून माझ्यासमोर येत आहे आणि असे केस पुसताय ना, खरंच खूप सुंदर दिसताय तुम्ही या सगळ्यामध्ये, आणि आणखीनच तुम्हाला पाहून मी घायाळ होतोय. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी, बरं तुम्ही आता काल मला सगळ्यांच्या समोर प्रेमाची कबुली दिलीत, I love you देखील म्हणालात मला तुम्ही, मग आता पुढची स्टेप काय? तेव्हा आनंदी लाजते आणि तिथून निघून जात असते. सार्थक तिला मागे ओढतो आणि पुन्हा पुन्हा स्वतःच्या जवळ घेण्याचा प्रयत्न करू लागतो. आनंदी खाली बघत असते. सार्थक म्हणतो की अहो असं काय करताय, आता पुढची स्टेप तुम्हाला माहीत नाही का? सगळ्या गोष्टी मलाच सांगाव्या लागणार आहेत का तुम्हाला? तेव्हा आनंदी लाजते आणि म्हणते की काय? सार्थक म्हणतो की सांगतो मी, तुम्ही उपवास करता ना? तेव्हा आनंदी म्हणते की हो करते. तेव्हा सार्थक म्हणतो की मग उपवासात बटाट्याचं काय बनवतात? आनंदी म्हणते की उपवासात बटाट्याचे काप. सार्थक म्हणतो की नाही शी, काप नाही, दुसरं. तेव्हा आनंदी म्हणते की बटाट्याचा चिवडा. सार्थक म्हणतो की नाही, आता तर मला ना तुम्हाला सांगावंच लागेल, अजून काय मला सांगा एकदा, आठवा बघू. तेव्हा आनंदी म्हणते की काय मग बटाट्याचा किस का? तेव्हा सार्थक म्हणतो की बरोबर, बटाट्याचा किस, आणि मला तुम्हाला किस द्यायचा आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की मला किस करायचं आहे तुम्हाला. आनंदी म्हणते की सार्थक सर काहीतरीच काय बोलताय. तेव्हा सार्थक म्हणतो की का काहीतरीच काय, आपलं लग्न झालं आहे, बायको आहात तुम्ही माझी आणि माझा नवऱ्याचा हक्क मी बजावणार आता, असं म्हणून तो तिला किस करायला जाणार. तेवढ्यात आनंदी आई अशी हाक मारून तिथून पळ काढते आणि म्हणते की सर मी जाते. आणि सार्थक हसायला लागतो. सार्थक म्हणतो की खरंच या आनंदी ना. नंतर खाली आदर्शला आकांक्षा चहा आणून देते आणि वृंदाची नाटकं सुरू होतात. वृंदा शलाकाची बॅग घेते आणि ती बाहेर टाकत म्हणते की चल चालती हो या घरातून, लवकरात लवकर चालती हो. तेव्हा आकांक्षा म्हणते की अगं वृंदा काकू असं काय करतेस तू? तेव्हा वृंदा म्हणते की एक मिनिट, या सगळ्याच्या मध्ये अजिबात पडायचं नाही, हे सगळं मी बरोबर बघून घेते. हिने एवढी मोठी चूक केली आणि हिला या घरामध्ये राहू द्यायचं नाही आता. सरळ ही सार्थक आणि आनंदीचा संसार मोडायला निघाली होती आणि ही चूक मी करू देणार नाही. शलाका रडत म्हणते की आई प्लीज असं नको ना करू प्लीज. तेव्हा ती म्हणते की ही चूक करताना विचार केला होतास का तू? आता घराबाहेर निघायचं या, तुला माहिती आहे ना या सगळ्यामुळे किती मोठा प्रॉब्लेम झाला आहे. अगं आनंदी आणि सार्थकचा संसार पणाला लागला या सगळ्यामुळे आणि तुला काहीही वाटलं नाही का? तेव्हा आता लगेच पुढे अरविंद म्हणतो की अगं पण वृंदा तिला समजावता येऊ शकतं, असं घराबाहेर काढणं बरोबर नाही आहे ना. तेव्हा वृंदा म्हणते की भाऊजी कधीही पाणी डोक्यावरून गेलं ना की हाच पर्याय निवडावा लागतो, हिला घराबाहेर काढल्याशिवाय हिची चूक समजणार नाही. अरविंद म्हणतात की अगं परंतु त्या अर्णवकडे तरी बघ. ती म्हणते की जाऊ दे, काहीच गरज नाही इथे थांबवण्याची, जाऊ देत हे सगळं. तेव्हा सार्थक म्हणतो की एक मिनिट, असं रस्त्यावर थांबून घराबाहेर तुम्ही का भांडताय, काय झालंय? तेव्हा ती म्हणते की सार्थक तुझा संसार हिने तोडण्याचा प्रयत्न केला म्हणून हिला घराबाहेर काढते. तेव्हा सार्थक म्हणतो की या सगळ्याची काहीच गरज नाही आहे, आपण माफ करू शकतो तिला. तेव्हा नंतर लगेच वृंदा म्हणते की एकच शर्तीवर माफ करेन, जर आनंदीने हिला माफ केलं तर. आनंदी म्हणते की हे बघा वृंदा काकू, माझं शलाकाताईंवर काहीही राग नाही आहे, मी अजिबात नाही चिडले त्यांच्यावर, मला त्यांच्याबद्दल काहीही द्वेष नाही. त्यांनी या घराबाहेर गेलं तर मला खूप वाईट वाटेल, या घरची मुलगी आहेत त्या, आणि हो जर घरची मुलगी घराबाहेर गेली आणि नाती तुटली तर मला खूपच वाईट वाटेल, म्हणूनच मी आता या सगळ्यामध्ये त्यांना माफ करते आणि त्यांना घराबाहेर जावं असं मला अजिबातच वाटत नाही आहे, म्हणूनच प्लीज तुम्ही असं काहीही करू नका. आणि जसं मी सांगितलं, मी या घरामध्ये नाती तोडायला नाही तर जोडायला आली. असं म्हणून आनंदी आता सगळ्यांचं मन जिंकून घेते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सार्थक आता किचनमध्ये असताना आनंदीला लांबूनच मटार फेकून मारतो. तिथे भिंगरी असते आणि भिंगरीला तो मटार लागतो. तर रूममध्ये आता आदर्श हा सार्थकला म्हणत असतो की तू एक काम कर ना, तिला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा ना, कसाराला वगैरे. तेव्हा इथे शलाका ही पुन्हा कान भरायला सुरुवात करत म्हणते की तुला माहिती आहे का सार्थक आनंदीला कुठेतरी फिरायला घेऊन गेला आहे बाईकवर, आणि आनंदीने तिकडे काय घातलं माहिती आहे, आनंदीने जीन्स टॉप घातला आहे. तेव्हा वृंदा म्हणते की काय, आनंदीने जीन्स टॉप घातला आहे? तेव्हा लगेच वृंदा म्हणते की काय या आनंदीला काही लाज वगैरे आहे की नाही, अख्ख्या नाशकामध्ये छीत होईल ना आपली. आणि काय असं वृंदाला ती बोलून दाखवते. नंतर पुढे सुधा म्हणते की काय तुम्हाला काय वाटलं की मी असंच काहीतरी बोलेन ना, आणि त्या दोघांची बोलती बंद करून टाकते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.